Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पण उठलो लवकर, आता चाललो गाडीवर. आता वाजले 9. नाश्ता वगैरे ताईने दिला आधीच, त्याच्यामुळे काय दाखवत होता आणि ताईने मला आज ताईची उसल आणि डोसे बनवले, त्याच्यामुळे काय दाखवतच नाही आलं मला. चला आता आपण जाऊ गाडीवर. मस्त की गाडी पण जाम घाण झाली आपली, बघशाल ना एकदम डेंजर झाले, एकदम डेंजर गाडी. बघा इकडे बघा किती डेंजर झाली गाडी, घाण एकदम लय माखले, एकदम खतरनाक माखली गाडी. जाऊ दे आता आल्यावर बघू, त्याच्यानंतर एक काम आहे तो करू, मग नंतर वाटलास गाडी धुवू. चला भेटतो नंतर मी तुम्हाला. आता आपल्या गाडीचा ना पूर्ण गॅस संपलाय काल. गाडी आता सध्या पेट्रोलवर चालू आपली. या गाड्या गॅसच्या सगळ्या संपल्या, आपल्या गॅस पूर्ण टोटल संपला. काल होता तो पण सर्व संपून टाकला. आता पहिला डायरेक्ट जाऊ गॅस भरायला जाऊ. गाडीमध्ये गॅस भरला तर मग तिथंच लगेच पेट्रोल बी भरून घेऊ, थोडासा गाडीचा संपला असेल तो, आणि मग येऊ घरी. मग घरी आल्यानंतर जो काही काम आहे तो आपला पुढचा काम चालू करू. मग नंतर तुम्हाला सांगतो मी काय काय करणार आहे ते. हे बघा एवढी लाईन लागली आज इकडे. बघा किती गाड्या आहेत. आपली पण गाडी बघा कुठे आज कशी गाडी घाण झाली बा आपली. ट्रॉफिक बघा मापा रोडला, हा पाण्याच्या टाकीवर आहे आपण. आणि इथं ट्रॉफिक बघा किती लागले, पूर्ण माप्यापासून ट्रॉफिक आहे, पोलीस चेकपोस्टच्या पुढून तर इथपर्यंत एक कंटिन्यू ट्रॉफिकच आहे. बघा गाड्या बघा किती अजून ट्रॉफिकमध्ये, एवढी शिलफाट्यापर्यंत ट्रॉफिक आली. विचार करा तुम्ही, ही जवळजवळ 3-4 किलोमीटर. आणि हे मेन जास्त ट्रॉफिकचं कारण हे बाईकवाले आहेत ना का, हे बाईकवाले आहेत ना, हे बाईकवाले आहेत जास्त करून यांचं कारण ट्रॉफिक लागली एवढी. आजा भाई आजा, क्या बोलताय भाई. मी आता चालल्या ठाण्याला. ठाण्याला चाललोय मी आपल्या ताईच्या घरी, तिला आणायला चाललो. तिची तब्येत थोडी खराब झाली, ती बोलली मला न्यायला आहे, तर मी आता तिला आणायला चाललोय ठाण्याला. चला आता तिला घ्यायला जाऊ आपण. आता मी आहे मुंब्रा बायपासच्या ब्रिजवरती. समोर दिसतो तो ब्रिज, वरचा ओव्हर ब्रिज आहे तो आपला. इथून रस्ता आलाय ना ऐरोलीवरनं, समोरून आले तो रस्ता, ऐरोलीवरनं आले ना तो रस्ता आहे ऐरोलीचा. तो रस्त्याला काम चालू आहे आधी. आणि आपण आता चाललोय मस्तपैकी आपल्या ताईच्याकडे ठाण्याला. चला आता दातात गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला. आता तर दिवसानंतर बघा ऊन आले, पाऊस थांबलाय आणि आज किती दिवसानंतर ऊन आले बघा. बरं वाटतं जरा. आता सतत तिथं पाण्यात तर कंटाळा देत होता एकदम, पण पाणी पण आपल्याला पाहिजेच होता ना, असं नाही.
माजीवाड्याला पोहोचल्या. कोर्ट नाका लेफ्टला, मुंबई सरळ अहमदाबाद रोड राईट साईडला दाखवतं आपल्याला. थोडासा माजीवाड्याचा राईट मारून लेफ्ट मारायचा, परत दाखवत आता कुठल्या रोडला जायचं आपण. ठाण्याला माझ्या तिथं एवढी ट्रॉफिक होती की मला शूट पण करताना आला. आता पोचला ठाण्याला माजीवाड्याला. आता मी चाललो आहे ताईच्या घरी, धर्मवीर नगरच्या इकडे. वसंत विहार जो एरिया आहे ना, वसंत विहार, तिकडेच राहते ताई. मला वाटतं इकडंच साईबाबा मंदिर पण इकडेच आहे वाटतं, असं वाटतं मला. नाही, इकडे नसत तो, तो तिकडे गेला साईबाबा मंदिर. हे धर्मवीर नगर इकडे आला. ओम नमः शिवाय. बघा, आता आपण आलो ताईच्याकडे, पंचशील इकडे ताई संची बिल्डिंगचा एरियाचं नाव आहे धर्मवीर नगर. हा धर्मवीर नगरला आलोय. चला, ताईला भेटू आपण. दिसते ना, ही बिल्डिंग ताई संची आहे. ही समोरची श्री गणेश कोऑपरेटिव्ह सोसायटी. ही हाच टावर त्यांचा आहे. इथेच राहते वरती. मी वर गेलो ना, कारण ती लागला परत रस्त्याला ट्रॉफिक दाखवतो मला, म्हणून ती लागला परत ये नको, मी नाहीत वरती. आता ती येते खाली, तिला फोन केलेला तर तू ये खाली. चला तर जाऊ तिला घेऊन आपण घरी. सोडून आलो तिकडं, इथं घेऊन आलो, दवाखान्यात बी घेऊन गेलो तिला मी तिकडं. तिला तिने सांगितलं तिकडे दवाखान्यात जाऊन आलो. त्याच्यानंतर आता आल्या घरी, तर वरतून रिद्धी येईल. आपण गाडी चालू ठेवले, आली का फिरू. ये बेटा लवकर दीदी. आला पिल्लो. आता गेलं. गाडी बी बघा, लाईट बी नाही एक तर. माझ्या गाडी बघा किती घाण झाली एकदम. आ माव, पप्पा आवाज देते ते मला. ओ ये माव, ये येऊ नको, घाल नको, घाल नको, येऊ. घरात जा, घरात जा. आम्ही आलो चल म्हणा घरात नाही, आम्ही आलो चल. दादा सुनीता तुझ्या वरती जा, जा मम्मी जवळ जा, जा मम्मी जवळ. सविता ये, हिला घे का. ती बघ म्हणा आणते तिकडे येऊ, चल चल. बघा म्हणा आणते इकडे ये, म्हणा आणते इकडे ये घरात. बरं चल तिकडे आलो मी. काय केलं जेवायला?
पायऱ्या पण उतरली तिच्या ती.
ए बाय.
चालली बघ तिच्या ती. बाय.
ए, इकडे ये, इकडे ये.
आतमध्ये.
हा, मी येता जा, आलो जा मी जा. हा पप्पा पप्पा. तर सोडून बिडून आलो मस्त की घरी. तर सविता जेवण करते, आपल्याला वाढते जेवण वरती. मी त्यांच्या जेवण करतो. सगळं इकडे गेलतो आणायला. आता जाऊ मस्त. हा उदे ऐ, ये, लवकर ये. काय ते डब्यान ओलं इकडे डब्यान या. बघ आता ओली ढाक्यान कोणी ना. ठेव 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 ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव बाबा, बाबा खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
मारीला बाप्पा सांडवला तर या चादरीवर सांडवते
आमची मुगाची आमटी, सोयाबीनची.
आता चालल्या गाडीवर आपल्या. पाकिट वगैरे घेतलं, चावी वगैरे घेतलं. सविताने वास असा सोडली इथं याचा मोबाईल तिथं पाणी बघ किती सांडले तिथं. बघला का पहिलं पाणी बघला आहे का? ट्रिप मारली अशीच जरा रनिंगला जाऊन आलो आणि आता मग लावले स्टँडवर. आता काय गाड्या आहेत, 4-5 गाड्या आहेत. 5-6वा नंबर आहे आपला. इकडे 2-3 आहेत आणि तिकडे 2-3 आहेत. म्हणजे त्या आपल्या मागच्या आहेत, तिच्या पुढल्या. आपला नंबर आता येईल. आता वाजल्या मला वाटतं 11:30. इकडे बघा सगळं पाणी पडून गेले. आताच गाडी लावले गाल्यान मस्तपैकी. तर जाऊ मस्त की जेवायला. आता आज लयच लेट झालो. रोज तरी आपण लवकर म्हणजे तरी पण 10:30 11मध्ये येतो, पण आज ट्रिपा मारीतच राहिलो मारीतच राहिलो. त्याच्यात काय समजलंच ना मला, गाड्या नव्हत्या ना. इकडून आलो का भरून का तिकडून भरून जा असा व्हायचा. चला गाडी लॉक करतो गेट आणि मग भेटतो तुम्हाला. गेट तर लॉक केला आता मस्तपैकी. तर जाऊ मस्तपैकी, जाऊन जेवू बिवू मस्तपैकी आणि मग भेटू तुम्हाला. चला, ती वाट बघत असतात कधीपासून सविता. तर जेवण वगैरे झालं मस्तपैकी. माझी रिद्धी अजून जागी आहे आणि हिचा होमवर्क पण झाला. सो चला आता तुम्हाला सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या भेटू आपण.